डॉक्टर आंबेडकर यांच्या आयुष्यात दादरला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दादर येथे राजगृहात ते राहायचे आणि महापरिनिर्वाणानंतर त्यांचे अंतिम विधी येथेच झालेत. त्यामुळे आंबेडकरी अनुयायांच्या मोठ्या प्रमाणात भावना दादरशी जोडल्या गेल्यात. त्याच पार्श्वभूमीवर दादर रेल्वे स्थानकाचं नामांतर चैत्यभूमी स्थानक करण्याची मागणी बहुजन क्रांती पॅन्थर संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राहुल सोलंकी यांनी चैत्यभूमीवर आमरण उपोषण करत केली आहे. गेल्या बऱ्याच वर्षांपासून दादर स्टेशनला चैत्यभूमी स्थानक नामकरण करण्याची आंबेडकर चळवळीची मागणी आहे, परंतु केंद्र सरकार अद्याप कोणतीही दखल घेतली नसल्यानं संतप्त भीमसैनिकांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आमरण उपोषणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग गायसमुद्रे यांच्या समवेत पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहत शिवाजी पार्क पोलीस स्थानकामध्ये भीमसैनिकांनी चैत्यभूमी स्थानक नामकरण करण्याची मागणी तसंच निवेदन दिलंय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय संघटक प्रमुख नाना गायसमुद्रे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष शांताराम भिवसने, राष्ट्रीय उपाध्यक्ष युसुफ शेख, लोढा निजे शाखा प्रमुख किशोर सोनावणे, महाराष्ट्र महासचिव ॲडव्होकेट गौतम वाहोळ, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष इस्लाम खान, डोंबिवली कल्याण डोंबिवली रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष युवराज नागमल, तसेच लोढा स्टँडचे प्रमुख रतिलाल झालटे, दीपक निकाळजे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण बघत आहोत की बहुजन क्रांती पॅन्थरचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पॅन्थर राहुलभाई सोलंकी हे दादर या स्टेशनला चैत्यभूमी नाव देण्यासाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आजचा हा तिसरा दिवस आहे. त्यामुळे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून आमच्या पक्षातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष माननीय नरसिंग दत्तू गायसमुद्रे साहेब इथं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत, सर्व पदाधिकारी आमच्या वकिलांचं. तरी मी शासनाला ही अशी विनंती करतो की हा तिसरा दिवस आमरण उपोषणाचा आहे. जर ह्या जीवाला बरे वाईट झाले तर अख्खा भारत छेडू आम्ही आणि पूर्ण भारताला आम्ही सांगू इच्छितो की आमच्या ह्या समाजाला काय झालं आणि काय उद्या बरं वाईट यांच्या जीवाचं झालं तर अख्खा भारतामध्ये आंदोलन छेडलं जाईल आणि पूर्ण देशामध्ये आम्ही हाहाकार उठून टाकू. कारण की भारत हा देश सर्व लोकशाहीचा आहे आणि संविधानिक आहे. त्यामुळे आम्ही संविधानाच्या माध्यमातून इथे दादर स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्यासाठी आमरण उपोषणासाठी जीव देण्यासाठी इथं बसलेलो आहे. तरी शासनाने ही दखल घेण्यात यावी ही माझी नम्र विनंती आहे.
राहुलभाई सोनवणे अ, सालुंके पेंथरचे अ, जी अध्यक्ष आहेत ती ह्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचं सर्व शिष्टमंडळ ह्या ठिकाणी आलेलं आहे. आज या ठिकाणी तिसरा दिवस आहे त्यांना आमरण उपोषणाला बसून आणि कुठलीही शासकीय, प्रशासकीय आणि प- राजकीय कुठलीही ह्या ठिकाणी त्यांना आतापर्यंत ही भेट देण्यासाठी कुठलाही अ, म्हणजे प्रशासकीय अधिकारी आलेला नाही. आमचं एकच त्यांना सांगणं आहे की तात्काळ यांना भेट देऊन त्यांच्या तब्येतीची काळजी घेण्यात यावी आणि दादर चैत्यभूमीला दादर नाव आहे आता, त्याला चैत्यभूमी तात्काळ नाव देण्यात यावं. आता ही या ठिकाणी आता तुम्हाला थोडे दिसतात, परंतु ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी तात्काळ जर नाव देण्यात नाही आलं तर पूर्ण भारतातनं लोक ह्या ठिकाणी येतील आणि ह्या ठिकाणी हंकार माचेल, ह्या ठिकाणी जागा उभा दे- राहायला देखील नसेल. अशा प्रकारची आम्ही चेतावणी देतो शासनाला आणि ह्या राज्य सरकारला. राज्य सरकारनं तात्काळ ह्या ठिकाणी निर्णय घेऊन ह्याला चैत्यभूमी नाव देण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. आज आम्ही ह्या ठिकाणी आम्ही सा सालुंकी साहेबांना भेटण्यासाठी ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आज त्यांची म- जी परिस्थिती आहे आम्ही ह्या ठिकाणी बघतोय, भरपूर बिकट झालेली आहे. त्यांना ह्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ती पाणी घेत नाहीत, अन्न घेत नाहीत, अशा प्रकारचं त्यांचं आमरण उपोषण आहे. आणि त्यांच्या जीवाला जर बरं वाईट झालं तर परत मी सांगतो की आम्ही कदाही गप्प बसणार नाही. मी राज्य सरकारला परत एकदा विनंती करतो की तात्काळ यांनी निर्णय घेऊन ही दादरला चैत्यभूमी नाव देण्यात यावं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
दिनांक नऊ एक दोन हजार चोवीसपासून सकाळी साडेदहा वाजल्यापासून या ठिकाणी अमरण उपोषण चालू होतं. शिवाजी पार्कच्या पोलीस स्टेशननी यात हस्तक्षेप केलेलं, राहुलभाई सोलंकी आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना अटक केलं सुद्धा केलेली, परंतु आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण अमरण उपोषण चालू ठेवलं. त्याचं कारण म्हणजे आमची अस्मिता असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची चैत्यभूमीचं नाव हे दादरच्या स्थानकाला दिलं पाहिजे, ही बऱ्याच वर्षापासून आंबेडकरी चळवळीची मागणी आहे आणि कुठेतरी आंबेडकरी चळवळीला वेड्यात काढलं जातं आणि कुठेतरी तरुणांची दिशाभूल केली जाते. त्याच्या कारणामुळं आम्ही या शांततेचा मार्ग म्हणजे आमच्या बुद्धांचा मार्ग, शांततेचा मार्ग या ठिकाणी लावून आम्ही धरलेला आहे आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं अमरण उपोषण असं चालवू. आज जरी राहुलभाई सोलंकीच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर इथं दुसरा पॅन्थर बसणार आहे, इथं दुसरा समाज बांधव बसणार आहे, या असं कंटिन्यू चालू असणार आहे. आणि आमच्या समाज बांधवाच्या जीवाला जर काय झालं तर या महाराष्ट्रामध्ये मला तर असं वाटत नाही कुठलं सरकार खुर्चीवर बसेल म्हणून. आणि जेव्हा आमचा मग अंत व्हाल तेव्हा या देशामध्ये क्रांती झालेली आहे. कारण का आम्ही जर आम्ही थोडा आमचा धम्म जर साईडला ठेवला तर आम्ही आमची पूर्ण लाईफच ही क्रांतीमध्ये गेलेली आहे. कारण का आमचा पाण्याचा घोटसुद्धा आम्ही क्रांतीने मिळवलेला आहे. म्हणून आम्ही आम्ही फुकट पण मागत नाही, कारण या देशाचा उद्धार करता आमचा बाबासाहेब आहे. ज्याचं या देशामध्ये कुठलं कार्य नाही, काय नाही, अशा लोकांची जर आपण नावं देऊ शकतो एका दिवसामध्ये आणि एवढा या देशाचा उद्धार करता म्हणजे बाबासाहेब आहे. या राज्यघटना या बाबासाहेबांनी आपल्या देशाला दिलेली आहे आणि कुठलाही त्याच्यामुळे मोल घेतलेला नाही. आणि अशा महामानवाची जे चैत्यभूमीचं नाव जर दादरच्या स्थानकाला लागत नसेल तर ही मोठी खूप मोठी शोकांतिका आहे. आणि मुंबईचं नाव हे खऱ्या अर्थानं जगामध्ये बाबासाहेबांच्या नावामुळे ओळखलं जातं, याची नोंद घ्यायला पाहिजे सरकारने खऱ्या अर्थाने.